पुकारली की लक्षवेधी क्रमांक 3.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये धर्मांतरांच्या बाबतीमध्ये अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि त्याच्यातली एक घटना सांगलीमध्ये, सांगलीपासून जवळ गुंडेवाडी नावाचं मिरज तालुक्यामध्ये गाव आहे, तिथं डॉक्टर चंद्रकांत पाटील यांची मुलगी ऋतुजा ही वेल एज्युकेटेड मुलगी, MPSCची एक्झाम दिलेली मुलगी, लॉकडाऊनच्या काळामध्ये बाहेर पडणं बंद असताना 2021ला ऑनलाईन पद्धतीनं वधूवर सूचक मंडळ चालवणाऱ्या लोकांच्या माध्यमातून त्यांच्या घराकडं एक स्थळ आलं की जो मुलगा मर्चंट नेव्हीमध्ये काम करतोय, ज्याचा वडील मिलिटरीमध्ये होता आणि रिटायर होऊन आता बँकेमध्ये काम करतोय, असं स्थळ त्या मुलीसाठी आलं आणि हे लग्न ठरलं.
सीएम साहेबांच्याकडचे आहेत. मग दोन तर सुधीर भाऊ नाही आहेत. सोमवार, मंगळवार किंवा बुधवार अल्पकालीन करून घ्या. कोणाचे सदस्य आहेत त्यालाच सांगा. सांगा अभिमन्यू वगैरे यांना.
लग्न झालं तेव्हा घरातलेच मोजक्या लोकांच्या उपस्थितीमध्ये हे लग्न झालं आणि मुलगी जेव्हा नांदायला गेली तेव्हा तिच्या पायाखालची वाळू सरकली. जेव्हा ती सासरच्या घरी गेली तेव्हा देवाऱ्यामध्ये देव नाहीत आणि तिथं हे पूर्ण घर हे ख्रिश्चन पद्धतीनं सगळा पूजा पद्धती करत होती, ते कन्व्हर्टेड कुटुंब होतं. आणि मग जेव्हा ही बाब लक्षात आली तेव्हा तिनं तिच्या आईवडिलांना सांगितली, मामाला सांगितलं, पण शेवटी आता मुलीचं लग्न झालंय तर आता काय करायचं? आणि मग त्यांनी याची वाच्यता केली नाही. मुलगी त्या घरातल्या सासूला, सासऱ्याला आणि नवऱ्याला म्हणते की तुम्ही जर धर्मांतरण केलं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं पूजापाठ करा, परंतु मी माझ्या पद्धतीनं, हिंदू पद्धतीनं मी सर्व पूजापाठ करणार, उपास तापास धरणार. परंतु घरातल्या लोकांनी तिच्यावरती दबाव टाकायला चालू केलं की तू घरामध्ये उपवास धरायचा नाही, घरामध्ये कुठलंही देवाची पूजा करायची नाही. आणि मग 1 वर्ष गेलं, 2 वर्ष, 3 वर्ष गेलं, आता ती मुलगी गर्भवती होती, तिच्या पोटामध्ये 7 महिन्याचं बाळ होतं. आणि जेव्हा गर्भसंस्कार करायची वेळ आली तेव्हा ऋतुजाचं म्हणणं होतं की हिंदू पद्धतीनं, म्हणजे डोहाळे पद्धतीनं, डोहाळे जेवण घालायची जी पद्धत आहे हिंदू संस्कृतीमध्ये, तशा पद्धतीनं गर्भसंस्कार करायचे. परंतु त्या ऋतुजाची आई, सासू, सासरे, नवरा आणि तो जो पादरी त्यांच्या घरी यायचा तो म्हणायचा की गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं झाले पाहिजेत, चर्चमध्ये गेलं पाहिजे, बायबलचं वाचन झालं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीला ऋतुजाचा विरोध होता. परंतु या लोकांनी ऐकलं नाही, तिच्यावरती प्रचंड दबाव टाकला आणि सरते शेवटी या मुलीनं पोटात गर्भ असताना आत्महत्या केली. माझे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे काही प्रश्न आहेत.
ठीक आहे पडळकर साहेब, या विषयात काल जे मला आठवतंय, काल प्रश्नाच्या माध्यमातून ह्याच्यावरती सखोल चर्चा झालेली आहे, त्यामुळे परत तीच चर्चा घडवून आणणं कितपत सभागृहासाठी उपयोगी आहे याचा विचार करायला लागेल.
दीपक भांडवलकर.
रेकॉर्डवरती उत्तर पण आहे, त्यामुळे त्या उत्तराची कॉपी मी तुम्हाला देतो. तुमचं समाधान झालं नसेल तर मग मी तुम्हाला परत सोमवारी संधी देईन. आता आपण पुढे जाऊ.
आणखी दोन लागून विषय आहेत. गृहमंत्री साहेब आहेत, परवा चर्चा झाली, परंतु या विषयामध्ये जो दीपक भांडवलकर तिथला PI आहे त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. तिथं त्यांनी त्यांना 3-4 तास त्यांना थांबवून ठेवलं आणि जो पादरी आहे तो न्यायालयामध्ये गेला, न्यायालयाने त्याचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे, परंतु त्याला आत्तापर्यंत अटक झालेली नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे माझा प्रश्न आहे, दीपक भांडवलकर ज्यांनी 3 तास गुन्हा दाखल करून घेतला नाही त्याच्यावरती आपण काही कारवाई करणार आहात का? पादरीला अटक करण्याच्या बद्दलच्या सूचना आपण देणार आहात का? नंबर 1, पुणे जिल्ह्यामध्ये पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या संस्थेच्या अनाथ आश्रमामध्ये मुलींचे बळजबरीनं धर्मांतरण होण्याची बाब उघडकीस आली होती आणि याच्याबद्दल या सगळ्या विषयामध्ये पदाधिकारी संस्थेचे आणि धर्मांतर प्रक्रियेतले दलाल यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल आलेले आहेत, परंतु याचा तपास संथगतीनं आहे. SIT स्थापन करण्याची घोषणा ही झाली होती, परंतु ती स्थापन झाली नाही.
कुठची?
येत्या 30 दिवसामध्ये ते SITचा आपल्याकडे अहवाल देण्याच्या SIT स्थापन झालेली आहे, परंतु त्याचा अहवाल आला नाही, तर तो अहवाल 30 दिवसाच्या आतमध्ये देण्याच्या सूचना आपण देणार आहात का?
आता लक्षवेधीनंतर काय आहे आपल्याकडे चर्चा कसली?
तिसरा जो विषय आहे तो सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला महादेव टकले नावाचा जो व्यक्ती आहे त्याला मुस्लिम व्यक्तीकडून धर्मांतर करण्यासाठी बळजबरी केली जात आहे.
4 पर्यंत संपवायचं आहे सगळं. 4 वाजता संपूया. शुक्रवार आहे ना आज.
महादेव टकले याने सदर मुस्लिम विरोधामध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. या समाजकंटकांनी महादेव टकले याच्या मुलीची बळजबरीने धर्मांतर करण्यासाठी अपहरण केले, दिवसाढवळ्या हिंदू मुलींचं अपहरण होणं असं जे प्रकार झालेले आहेत याच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय आदेश देणार आहात का?
चला ठीक आहे.
आणि तिसरा जो विषय आहे की जो सुप्रीम कोर्टाचा 2024चा निर्णय आहे, सिल्वा राणी प्रकरणातला जो निर्णय आहे मुख्यमंत्री महोदय, यामध्ये असं म्हटलंय जर तुम्ही SC ST VJNT OBC या जात प्रमाणपत्राचा वापर करून जर तुम्ही नोकरी घेतली असेल आणि जर नोकरी घेतल्यानंतर तुम्ही धर्मांतरण केलं असेल तर ही बाब जर निदर्शनास आली, तसे पुरावे जर समोर आले तर त्यांना बडतर्फ करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाचे आहेत. अध्यक्ष महोदय, मी काही नोकरी करणारी ज्यांनी जातीचा दाखला वापरला आणि आता ते सरकारमध्ये नोकरी करतायत आणि त्यांची पूजा पद्धती बदललेली आहे, त्यांची लग्नाची पद्धत बदलली, त्यांच्या मुलं झाली तर बारशाची पद्धत बदलली, त्यांच्यामध्ये एखादा मृत्यू झाला तर दफन करण्याची पद्धत आहे, ह्याचे मी काही पुरावे घेऊन आलेलो आहे. तर हे सगळे अधिकारी आहेत, ह्यांच्यावरती आपण बडतर्फीची कारवाई करण्याचे आदेश देणार आहात का? आणि महाराष्ट्रामधल्या सगळ्या खात्यांच्या प्रमुखांना जे SC ST VJNT OBCच्या जातीचं प्रमाणपत्र जोडून नोकरीला लागलेले आहेत आणि 2024च्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं जर त्यांच्या विरोधात पुरावे सापडले की त्यांनी धर्मांतरण केलंय, धर्माचा प्रचार करतायत, अशा लोकांच्या वरती त्यांची यादी काढून बडतर्फ करण्याची आपण सूचना देणार आहात का? आणि धर्मांतरण विरोधी कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जी समिती गठीत केली आहे, लव जिहादच्या बाबतीमध्ये कायदा करण्याची जी समिती गठीत केलेली आहे तो कायदा लवकरात लवकर यावा याच्याबद्दल सरकारची भूमिका काय आहे ही स्पष्ट करावी.
<clears throat> माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय गोपीचंद पडळकरजींनी सांगलीची जी घटना सांगितलेली आहे त्यामध्ये त्यांनी ज्या धर्मगुरूंचा उल्लेख केलेला आहे त्यांना अटकपूर्व जामीन मिळालेला आहे, म्हणून त्यांना अटक करता येत नाही. पण याच्याविरुद्ध जर आवश्यकता असेल तर अपील देखील केली जाईल. आणि आपण जे सांगितलं की जाणीवपूर्वक ते जो काही FIR आहे तो दाखल करून घ्यायला टाळाटाळ केली, त्याची चौकशी केली जाईल आणि जर अशा प्रकारची टाळाटाळ केली असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. दुसरा मुद्दा आपण जे दुसरं पुण्याचं प्रकरण आहे त्यामध्ये SITच्या रिपोर्टच्या संदर्भात आपण सांगितलेलं आहे, 1 महिन्याच्या आत हा रिपोर्ट घेण्यात येईल आणि त्या रिपोर्टप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. तिसरा विषय जो आपण या ठिकाणी मांडला, सर्वोच्च न्यायालयाचा जो काही आदेश आहे, आपल्याकडे जी काही प्रकरणं ती आपण द्या. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं जिथे जिथे उल्लंघन होत असेल त्या त्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश असा दिलेला आहे की कास्टवर जे रिझर्वेशन आहे ते जर घेतलं असेल तर तुम्ही मग त्याच धर्मात असले पाहिजे. कारण तुम्ही ज्यावेळेस धर्मांतरण करता किंवा दुसरा धर्म ज्यावेळेस अडॉप्ट करता त्यावेळी तुम्हाला कास्ट बेस्ड, कारण हे सोशल रिझर्वेशन आहे. आणि आपण ज्यावेळेस एखादं उदाहरणादाखल समजा मुस्लिम समाजात गेलो किंवा आपण ख्रिश्चन समाजात गेलो तर या समाजांमध्ये कास्ट नाही आहे असं मानलं जातं की याच्यात कास्ट नाही आहे, म्हणून कास्ट बेस्ड रिझर्वेशन घेता येत नाही असा तो निर्णय आहे. म्हणूनच मी त्याच्यात सांगतोय की त्यांनी जे काही आपल्याला आदेश, त्यांनी जे काही मागणी केलेली आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या प्रकरणात उल्लंघन होत असेल त्या प्रकरणात कारवाई होईल, जिथे उल्लंघन होत नसेल त्या ठिकाणी कारवाई करण्याचा काही प्रश्न नाही आहे. तिसरा मुद्दा जो त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे, ज्यामध्ये धर्मांतरण बळजबरीने किंवा आमिष दाखवून धर्मांतरण करणं हा या ठिकाणी आपण गुन्हा मानलेला आहे आणि या संदर्भातला कायदा हा कडक झाला पाहिजे, तो योग्य प्रकारे झाला पाहिजे. या दृष्टीनं आपण आपल्या ज्या काही पोलीस महासंचालक आहे DG यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केलेली आहे. त्या कमिटीने नुकताच आपला रिपोर्ट हा शासनाला दिलेला आहे. शासन त्या रिपोर्टची पडताळणी करेल आणि त्यानंतर आवश्यक असेल ती कारवाई शासन करेल.
पुढे जाऊया, याच्यावरती काल चर्चा झाली आहे.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, OBC आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे, असं नाही आहे.
चला.
आदिवासी ख्रिश्चन आहेत, आदिवासी SC मुसलमान आहेत, SC Christian आहेत, OBC मुसलमान आहेत. त्यामुळे हे विधान चुकीचं होईल, चुकीचं.
असं आहे, माझं विधान नीट ऐका. मी हे सांगितलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिला त्या
मुख्यमंत्री बोलतायत, जरा तरी काहीतरी आपण डेकोरम पाळा. हे काय योग्य आहे का? मुख्यमंत्री बोलतायत, जागेवर बसा, जागेवर बसा.
आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. मी कुठे काढलाय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, जितेंद्र आव्हाडजी बसा, आव्हाड साहेब बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही? जे सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने विविक्षित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे. तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल. सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही. त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका.
नाही नाही, एक बसून घ्या, बसून घ्या. महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंटवरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही. पुढे चला, चला. लक्षवेधी क्रमांक 4.